Thorat आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच मित्रांनो, ज्या पद्धतीमध्ये आपण आता उन्हाळी वाणांची लागवड करत असता किंवा उन्हाळी पिकांची लागवड करत असता, तर यामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीने कोणकोणती पिकं घेणं फायदेशीर ठरणार आहे ते आज आपण या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्याचबरोबर जे काही आपले शेतकरी बांधव होते त्यांच्या येणाऱ्या ज्या अडीअडचणी होत्या, अर्थात या ठिकाणी फेब्रुवारी महिना गेला, त्याचबरोबर मार्च महिनासुद्धा आता एंडला आला आहे. आर्थिक परिस्थितीसुद्धा काही बिकटमध्ये चाललेली आहे. अर्थात प्रत्येक गोष्टीची देवाणघेवाण असेल, काही ठिकाणी पैशांची अडचण असेल, काही ठिकाणी दुकानदार व्यावसायिक असतील, म्हणजे सर्व जो तो या ठिकाणी पैशांची देवाणघेवाण असेल किंवा मार्च एंड आली परिस्थिती आहे, म्हणजे ह्या गोष्टी होत असतात. ह्या सर्व गोष्टी होत असताना आपल्याला पिकांची काळजी घेणंसुद्धा तितक्याच पद्धतीचं आणि फायदेशीर ठरणार आहे. कारण आता या क्लायमेटमध्ये हीट जास्त होत आहे, टेम्परेचर हाय होत आहे, त्याचबरोबर रात्रीचा गारवा पडतो आहे, ऊन जास्त प्रमाणामध्ये पडतं आहे. ह्या अशा ज्या येणाऱ्या ज्या गोष्टी असतील त्याच्यापासून आपल्याला पिकांचं सुद्धा संरक्षण करणं गरजेचं आहे. कारण आजच्या या लाईव्ह करत असताना जे आपले मागू मागील जो आपण लाईव्ह सेशन केला होता, अर्थात या ठिकाणी बुधवारी जो लाईव्ह सेशन झाला यामध्ये बऱ्याचशा शेतकरी बांधवांचे आपले प्रश्न राहिले गेले होते. कारण काही शेतकरी बांधवांचे प्रश्न आपल्याला लाईव्ह सेशन बंद केल्यानंतर आले होते. कारण का नेटवर्क इश्यू असल्यामुळे काहींचे प्रश्न या ठिकाणी आपण थांबवले गेले किंवा लाईव्ह सेशनच्या माध्यमातून तो स्टॉप झाला होता. तर त्यांचे जे प्रश्न होते ते आपल्याला रात्री म्हणजे अर्थातच बुधवारी लाईव्ह सेशनमध्ये आपण तो कव्हर करण्यात आला. त्याच्यानंतर ना आज पुन्हा एकदा आपण या ठिकाणी लाईव्ह सेशन घेणार आहोत की जेणेकरून जे शेतकरी बांधवांच्या येणाऱ्या ज्या अडीअडचण असेल किंवा जे महत्त्वाचे जे प्रश्न आहेत ते आपण या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर विशेष म्हणजे चांगल्या पद्धतीमध्ये टोमॅटो पीक असेल, धनामेथी पीक आहे, मिरची पीक आहे, कलिंगड आहे, खरबूज आहे, वांगी आहे, या सर्व जी पिकं येणारी आहेत त्या पिकांची आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी काय न्यूट्रिशन देणं गरजेचं असेल, कुठला इन्सेक्टिसाइड्स असेल, कुठलं बुरशीनाशक आहे, म्हणजे ज्या येणाऱ्या सर्व बारीक सारीक ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला स्टेप बाय स्टेप समजून घ्यायच्या आहे. तर त्यासाठी आपल्याला जी येणारी पिकांची लागवड असेल, किती दिवसात झाला आहे, कोणतं पीक असेल, कांदा हार्वेस्टिंग आहे, कोबी फ्लावरसारखं पीक आहे, झेंडूचं पीक आहे, काकडी पिकं असतील, कारली पीक आहे, भोपळा पीक आहे, सर्व पिकं या ठिकाणी जे येणाऱ्या ज्या अडीअडचण असेल त्या आपण स्टेप बाय स्टेपमध्ये समजून घेणार आहोत. त्यासाठी निश्चितच आपल्याला जे येणाऱ्या अडचणी आहेत ते आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये समजून घ्या. आणि विशेष म्हणजे आपल्याला जे काही महत्त्वाचे प्रश्न असणार असतील त्याच्यात येणाऱ्या ज्या अडीअडचण आहेत ते आपण या लाईव्ह कमेंटच्या माध्यमातून तुम्ही आपल्याला या ठिकाणी विचारायचं आहे की जेणेकरून त्याच्यावरती आपल्याला सोल्युशन म्हणा, त्याच्यावरती आपल्याला मार्गदर्शन कशा पद्धतीमध्ये मिळेल, त्याच्यावरती आपल्याला काय सोल्युशन देता येईल किंवा त्याच्यावरती काय पर्याय काढता येईल ते आपल्याला या ठिकाणी शोधणं खूप गरजेचं आहे. कारण आज टोमॅटो जवळजवळ काही भागामध्ये काही एरियामध्ये सुद्धा म्हणू शकतो की हार्वेस्टिंग लेट होत चाललेली आहे. काही ठिकाणी नुसती ग्रोथ झालेली आहे. आता काही व्हरायटी अशा सुद्धा आहेत की पंचावन्न साठ दिवसामध्ये चालू व्हायला पाहिजे, पण ॲक्च्युली सत्तर दिवस होत आले तरी सुद्धा काही ठिकाणी चालू नाही आहे. म्हणजे ह्यासुद्धा येणाऱ्या अडीअडचण असतील. बेट लागवड आहे, हार्वेस्टिंग होत नाही आहे. त्याच्यानंतर ना काकडीची फुलकूज असेल, मळकूज आहे, मुळकूजसुद्धा होऊ शकतो आपण, किंवा जे फळ आहे ते फळसुद्धा कुजून जाते किंवा फळाचा दांडा आहे तो पिवळा पडतोय, डावणी भुरीचे चान्सेस असतील. झेंडू पिकावर जास्त करून येणारा जांभळट करपा आहे तो फॉर्म्युलेशन आपल्याला या ठिकाणी करणं गरजेचं राहील. फळमाशीचे ट्रॅप आहे, त्याचबरोबर मिरची पीक जर झालं त्याच्यावरती आक्सा असेल, बोकडा आहे, गोबडा रोग म्हणू शकतो आपण, ते कशा पद्धतीने कंट्रोल करणं गरजेचं राहील. त्याच्यावरती आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी कंट कंट्रोल करून चांगल्या पद्धतीमध्ये नियोजन करायचं आपल्याला. त्याचबरोबर हाय टेम्परेचर आहे तर निश्चितच या ठिकाणी पाणी नियोजन, वॉटर मॅनेजमेंट नियोजन आपल्या ठिकाणी स्टेप बाय स्टेप करायचे की जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीने त्याचा फायदा झाला दिसून येणार आहे. विकास मुरुमकर साहेब नमस्ते. साहेब नमस्ते. म्हणजे ह्या येणाऱ्या ज्या अडीअडचणी आहेत त्या आपल्याला या ठिकाणी स्टेप बाय स्टेप आपल्याला विचारायच्या आहेत आणि ज्याच्यावरती आपल्याला सोल्युशन, त्याच्यावरती मार्गदर्शन आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये समजून घ्यायचे. कारण येणाऱ्या अडीअडचणी आहेत, वातावरणसुद्धा चेंजेस होत राहिले, यदा कदाचित पावसाळी वातावरणसुद्धा तयार होऊ शकतं. कारण मार्च महिन्यामध्ये किंवा फेब्रुवारी महिन्यामध्ये आपल्याला अवकाळी पाऊस परिस्थिती या काही भागांमध्ये म्हणा किंवा आपल्या भागामध्ये सुद्धा बघायला मिळते. काही मागील भागामध्ये एखादा अवकाळी पाऊस होऊन गेला पण आपल्यासुद्धा भागामध्ये होऊ शकते. पिकांवरती येणाऱ्या अडीअडचण असतील. आताच्या क्लायमेटमध्ये रात्रीचा थंडी आहे, दिवसा उष्णता जास्त प्रमाणामध्ये आहे, तर ते निश्चितच लाल कोळीचा प्रादुर्भाव वाढतोय. जास्त करून लाल लाल कोळी प्रादुर्भाव. बडे साहेब नमस्ते. लाल कोळीचा प्रादुर्भाव जास्त करून घेवडा पीक असेल, वालवड पीक आहे, म्हणजे जास्त करून वेलवर्गीय पीक असेल, ह्या वेलवर्गीय पिकांवरती जे सर्व वेलवर्गीय पीक असेल त्यांच्यावरती आपल्याला जास्त प्रमाणामध्ये जाणवणार आहे. त्याच्यानंतर ना दुसरं महत्त्वाचं पीक असेल ते झेंडू पीक जास्त प्रमाणामध्ये आहे, कलिंगड असेल, खरबूज आहे, टरबूज आहे, त्याचबरोबर टोमॅटो पीकसुद्धा असेल. म्हणजे जवळजवळ व्हेजिटेबल क्रॉपमध्ये सर्वच पिकांवरती लाल कोळीचा प्रादुर्भाव जाणार आहे, जाणवणार आहे. पण सुरुवातीला जे महत्त्वाचे जे असतील निश्चितच वेलवर्गीय पीक असतील, जसं आपण बोललो कलिंगड असेल, खरबूज आहे, टरबूज आहे, घेवडा असेल, वालवड आहे, पावटा आहे, म्हणजे ह्या जास्त प्रमाणात यांचा लाल कोळीचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात दिसून येतो. काकडीसारखं पीकसुद्धा असेल, झेंडूसारखं पीक आहे, म्हणजे लाल कोळीच्या रोगांमुळे आपल्या पिकांना या ठिकाणी हानी पोहोचू शकते, कारण हीट त्या पद्धतीमध्ये. आणि निश्चितच आजचं वातावरण या ठिकाणी लाल कोळीसाठी म्हणा किंवा एवढं मागील दोन दिवसाचं वातावरण जे आहे ते लाल कोळीसाठी पोषक आहे, त्याचासुद्धा आपल्याला या ठिकाणी विचार करायचा आहे. वेळच्या वेळी आपला स्प्रे ठेवायचे. बाजारभावसुद्धा जवळजवळ आत्ता साडेचारशे ते सहाशे सातशे रुपयापर्यंत भाजीपाला पीक, म्हणजे याचा अर्थ याच्यामध्ये घेवडा असेल, वालवड आहे, पावटा आहे, बाजारभाव चांगल्या पद्धतीमध्ये आहे. फक्त टोमॅटोसारखं पीक आहे, पीक आहे जे काहीतरी अडीचशे रुपयापासून ते चारशे रुपयापर्यंत मार्केट आहे वीस किलो प्रति नग प्रति कॅरेट त्याचे बाजारभाव. बाकीचे सर्व बाजारभाव जवळजवळ हाय आहे, कारण माल निघत नाही, उत्पन्न नाही आहे, झाडांची ग्रोथ नाही, हीट जास्त आहे, वाढ हीट जास्त असल्यामुळे झाडांची वाढ होत नाही. काही ठिकाणी निमॅटोचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात जाणवायला लागला आहे, मूळकूज आहे. मग ह्या ज्या येणाऱ्या ज्या बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या या ठिकाणी आपल्याला स्टेप बाय स्टेप समजून घ्यायचं आहे. जवळजवळ काही मित्रांनो जे आपल्या काही मनामध्ये जे प्रश्न असतील निश्चितच विचारा, की जेणेकरून आपल्याला त्याच्यावरती सोल्युशन काढता येईल, त्याच्यावरती मार्गदर्शन आपल्याला देता येईल. जे महत्त्वाचे तुमचे काही प्रश्न असतील निश्चितच विचारा. आता ह्या क्लायमेटमध्ये आपण मका लागवडसुद्धा करू शकतो किंवा बिटाची लागवड आहे आणि विशेष म्हणजे फ्लावर पीक असेल, फ्लावर पीक आहे, कोबी पीक आहे, धना पीकसुद्धा आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये फायदेशीर ठरणार आहे. जे आपल्याला येणाऱ्या ज्या अडीअडचणी असेल, जे महत्त्वाचे जे विषय आहेत ते आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायचे. आत्ता जवळजवळ या क्लायमेटमध्ये वातावरणातील बदलानुसार रात्रीचा गारवा असेल, दुपारचं हाय टेम्परेचर आहे, तर त्याच्यावरती सुद्धा आपल्याला डावणी बुर्जे फॉर्म्युलेशन या ठिकाणी ॲक्टिव्ह झालेले दिसून येतात. त्याच्यावरती सुद्धा आपल्याला या ठिकाणी उपाय करणं गरजेचं आहे. प्रमोद सर, तुमचे फोटो बघितले नाही आहे मी, बघतो मी आणि तुम्हाला मेसेज पाठवतो. बघितले नाही अजून, बघून तुम्हाला पाठवतो मी. त्या पिकांवरती आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये काळजी घेणं खूप गरजेचं राहील, कारण नियोजन प्रॉपरली ठेवणं त्यासाठी गरजेचं आहे. आत्ता रात्रीचा गारवा, दुपारचं हाय टेम्परेचर निश्चितच रोगराईला आमंत्रण देणार राहील. त्याचबरोबर चैत्री पारवा, चैत्री पालवा म्हणतो आपण, किंवा जे आपलं येणारं नवीन वर्ष असेल, मराठी सणाचं सुद्धा म्हणू शकतो, तर या चैत्री पालव्याप्रमाणे हीट जास्त झाल्यामुळे या ठिकाणी पिकांना रोगराईसुद्धा वाढू शकते, झाडं ट्रेसमध्ये जाऊ शकतात. ॲक्च्युली माणूससुद्धा ट्रेसमध्ये जातो. काही काही लोक चैत्री पालव्यानंतर म्हणजे झाडाला नवीन पालवी फुटते, झाडाला नवीन बहार येतो, त्याप्रमाणे माणसाचं सुद्धा त्याच पद्धतीमध्ये आहे. नवीन वर्ष लागलं की नवीन माणसाला सुद्धा काही जे लोक आहेत माझ्यासारखे जे कमकुवत लोक असतील, नवीन पालवी फुटायला लागली की असे कणकण होणं किंवा अशा थोडासा ताप येणं, विकनेसपणा येणं, यासारख्या ज्या गोष्टी आहेत ह्या नवीन वर्षाच्या सुरुवातीच्या चैत्र पालवामध्ये. त्यामुळे हीट जास्त झाल्यानंतर ह्या प्रत्येक माणसाला या ठिकाणी ह्या अडीअडचणी येणाऱ्या आहेत. म्हणजे श शक्यतो पिकांचीच काळजी नाही तर आपलीसुद्धा काळजी घेणं तितक्याच पद्धतीमध्ये हे महत्त्वाचं आहे.
आत्ता या स्टेजमध्ये फ्लावरमध्ये पंधरा बावीस असेल, कोबीमध्ये सेंट आहे, ट्रस्ट आहे, डॉलर आहे, त्यांची आपण या ठिकाणी लागवड करू शकतो. बीटमध्ये लालिमा आहे, रेड रुबी आहे, सकाटा आहे, यांची या ठिकाणी लागवड करायची आहे बीटामध्ये. काकडीमध्ये म्हणला तर सफेद काकडीमध्ये युनायटेड जेंटीची शिवलिका आहे, चेतना आहे, आकांक्षा आहे, शायनी आहे, यांची लागवड करून घ्या. हिरवेमध्ये म्हटला तर नाजिया आहे, प्रभू आहे, चित्रा आहे, ह्या वाहनांची आपल्याला या ठिकाणी लागवड करून घ्यायची आहे. ह्या क्लायमेटमध्ये निश्चितच डावणी बुरूचे फॉर्म्युलेशन ॲक्टिव्ह स्वरूपामध्ये राहतात, फळमाशीचा प्रादुर्भाव राहतो, सकिंग पेस्टचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणामध्ये जाणवत असतो, तर ते आपल्याला काळजी घेणं गरजेचे आहे. आपले काही प्रश्न असतील तर निश्चितच मित्रांनो विचारायचे आपल्याला, जे येणाऱ्या अडीअडचणी असेल काही तर निश्चितच आपण या ठिकाणी विचारू शकता की जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये त्या पिकावरती मार्गदर्शन मिळेल, त्याच्यावरती सोल्युशन देता येईल. काय पर्याय असेल तर निश्चितच आपण या ठिकाणी ते समजून घेणार आहोत. चांगल्या पिकांवरती येणाऱ्या रोगराई असेल, या आत्ताच्या क्लायमेटला मका पीक तुम्हाला एक फायदेशीर ठरणार आहे. मका अर्थात चारा पिकं असेल किंवा आपण हे स्वीटकॉर्न जे मका म्हणतो किंवा बेबीकॉर्न ते सुद्धा आपण या ठिकाणी लावू शकतो. बडे सर आहे का काही प्रश्न? बडे सर, मुरुमकर सर, असेल प्रश्न तर विचारा मित्रांनो. शेवटचे दीड मिनटं घेऊया किंवा दोन मिनटं. नसेल अडीअडचण तर काही हरकत नाही. ओके, चला मित्रांनो, काही हरकत नाही. शेवटचा एक मिनटं राहिला आहे, काही प्रश्न असेल तर विचारून घ्या. चला मित्रांनो, रजा घेतो. शुभरात्री, good night, take care, bye bye. Good night मित्रांनो. शुभ.